नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यात आजही मुसळधार, पुढील बारा तास धोधो बरसणार, या जिल्ह्यांना हाय अलर्ट. राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे, तरीही पावसाचा जोर कायम असेल असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच सतरा जुलै ते एकोणावीस जुलै दरम्यान राज्यात सर्वदूर जोरदार पाऊस बरसणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. पुढील चार ते पाच दिवस हे पावसाचे वातावरण असेल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कालपासून जरी पावसाचा जोर थोडा कमी झाला असला तरी पुढचे काही दिवस पुन्हा जोरदार पाऊस होईल असं सांगण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्याला आजही पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. रायगडमध्ये पावसाने धुमाशान घातला असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर राज्यातही बहुतांश भागात मुसळधार पाऊस बरसला. त्यानंतर पावसाने जरा ब्रेक घेतला. गेल्या चोवीस तासात मुंबईत हलक्या पावसाच्या स्वरूप स्वरूपाचा पाऊस झाला आहे. तर आज मुंबईत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. धन्यवाद.